नुकत्याच मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. रोज मुलांच्या डब्यात काय द्यायचं हा प्रश्न तुम्हालाही पडलेला आहे का? तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवर आलेले आहात. आज मी तुमच्याबरोबर अतिशय चविष्ट आणि उपयुक्त अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, जी मुलांबरोबर मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल. चला तर झटपट ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. बीटरूटचा पौष्टिक पराठा बनवण्याकरिता मी इथे 2 मध्यम आकाराचे बीट घेतलेले आहेत. याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बीट सोलून घ्यायचे आहे. बीट सोलताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की याची थोडीशी जाडी लेअर आपल्याला काढून घ्यायची आहे. बीट हे कंदवर्गीय असल्यामुळे काय होतं की ते मातीमध्ये असतं, त्यामुळे यातून एक उग्र वास येतो व थोडीशी उग्र चव सुद्धा असते. ती येऊ नये म्हणून आपल्याला याची थोडीशी जाड साल काढून घ्यायची आहे. बघा, आता मी दोन्ही बीट छान सोलून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, बीटरूटचे मी छान लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बीटचे तुकडे छान वाफवून घ्यायचे आहेत. त्याकरिता मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. यावर एक गाळणी ठेवलेली आहे. यामध्ये आता बीटचे तुकडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे बीटचे तुकडे मध्यम आचेवर छान मऊ होईपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर आता आपण याला चेक करून बघू की हे बीटचे तुकडे छान शिजलेले आहेत की नाही. बघा, हे अगदी चटकन तुटत आहे. याचा अर्थ आहे की हे छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करू व हे बीटचे तुकडे एका ताटात काढून घेऊ. याला थंड होण्याकरिता ठेवून देऊ. हे जे पाणी उरलेलं आहे हे पाणी आपल्याला अजिबात फेकायचं नाहीये. कणिक मळण्यासाठी सूपमध्ये किंवा भाजीमध्ये सुद्धा तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता. आता हे बीटचे तुकडे छान थंड झालेले आहेत. याला आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घालू. याला आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4-5 लसूण पाकळ्या व 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 लहान चमचा जिरे घालायचे आहे. 1 लहान चमचा बडीशेप घालायची आहे. आता सर्व जिन्नस पाणी न घालता आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत. बघा, आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. एकदम स्मूथ प्युरी बनून तयार झालेली आहे. याला आता बाजूला ठेवूया. मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 लहान चमचा मीठ घालूया. 1 लहान चमचा लाल मिरचीची पूड घालूया. आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्या अंदाजानेच लाल मिरची पूड घाला. अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे. अर्धा लहान चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे. 1 मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. 1 लहान चमचा चाट मसाला घालायचा आहे. यामुळे सुद्धा हे पराठे खूपच चविष्ट बनतात. 1 लहान चमचा ओवा घालायचा आहे. 1 लहान चमचा साखर घालायची आहे. यामुळे सुद्धा या पराठ्याची चव खूप वाढते. 1 चमचा तीळ घालायचे आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगणार आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही बरेचदा बघितलं असेल की बीटचे पराठे थोडेसे कडक होतात. ते कडक होऊ नये, दिवसभर असे मऊ राहावेत, त्याकरिता यात तेल घालणं फार महत्त्वाचं आहे. आता याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पिठामध्ये तेल छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडी थोडी बीटची प्युरी घालायची आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आपल्याला यात पाणी अजिबात घालायचं नाहीये. पूर्ण प्युरी पिठात घालून झाल्यानंतर जर वाटत असेल की थोडं पाणी यात हवं आहे तर जे पाणी आपण बाजूला ठेवलेलं होतं ते थोडंसं पाणी घालून चपाती बनविण्याकरिता आपण जसे मऊ पीठ मळतो तसंच आपल्याला पीठ इथे मळून तयार करायचं आहे. बघा, पीठ मळून तयार झालेलं आहे. यावर थोडंसं तेल लावून याला 10 मिनिटांकरिता आपण झाकून ठेवूया मुरण्याकरिता. 10 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. पीठ छान मुरलेलं आहे. आता याला थोडंसं मऊ करून घेऊ आणि याचे अगदी लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. जेवढे लहान किंवा मोठे पराठे तुम्हाला बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता आणि याच पिठापासून तुम्ही बीटच्या पुऱ्या सुद्धा बनवून तयार करू शकता. आता आपण यातील एक गोळा घेऊ, त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊ व एका पुरीच्या आकाराचं याला छान लाटून घेऊ. बघा, मी याला आता पुरीच्या आकाराचं छान लाटून घेतलेलं आहे. यावर थोडंसं तेल मी घालते आहे. तेलऐवजी तुम्ही तूप किंवा बटरचा वापर करू शकता. तेल लावल्यानंतर यावर थोडंसं कोरडं पीठ आपल्याला भुरभुरायचं आहे. एक बाजू अशी छान चिकटवून घ्यायची आहे, त्यावर सुद्धा थोडंसं तेल लावून कोरडं पीठ आपल्याला भुरभुरायचं आहे. त्याच पद्धतीने दुसरी बाजू सुद्धा आपल्याला अशी चिकटवून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावून कोरडं पीठ त्यावर सुद्धा भुरभुरायचं आहे आणि अशी चौकोनी घडी आपल्याला तयार करायची आहे. ज्याप्रमाणे आपण घडीची तेलाची पोळी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा सुद्धा लाटून घ्यायचा आहे. मी याचा आकार चौकोनी ठेवलेला आहे, कारण मुलांना जेव्हा आपण टिफिनमध्ये काही असं नवीन बनवून देतो तर मुलांना ते फार आवडतं. मुलांना वेगवेगळे रंग, आकार फार आवडतात. जर आपण जुन्याच रेसिपीला थोडासा नवीन लुक देण्याचा प्रयत्न केला तर मुलं ते फार आवडीने खातात. बघा, मी एक पराठा लाटून तयार केलेला आहे. अगदी याच पद्धतीने मी 4 पराठे लाटून घेणार आहे. मुलाच्या टिफिनची वेळ होते आहे, त्यामुळे मी इथे फक्त 4च पराठे लाटणार आहे. उर्वरित पराठे मी थोड्या वेळाने बनवणार आहे, कारण आज सर्वांच्या नाश्त्यामध्ये बीटचे पराठेच मी देणार आहे. चला आता झटपट हे पराठे छान भाजून घेऊया. मी इथे तवा गरम करण्याकरिता ठेवला होता. तवा छान गरम झालेला आहे. यावर हा बीटचा पराठा घालूया. एका बाजूने याला थोडंसं छान भाजून घेऊ. आता याला पलटून घेऊया आणि वरून आता याला थोडंसं तेल लावू. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर सुद्धा करू शकता. याला आता पलटून घेऊ व दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ. असंच याला आलटून पलटून छान आपण भाजून घेऊ. बघा, आता बीटचा पराठा बनवून तयार झालेला आहे. खूपच सुरेख हा दिसतो आहे आणि अत्यंत पौष्टिक सुद्धा आहे. याचप्रमाणे सर्व पराठे आता मी पटापट भाजून घेते. माझ्या मुलाला हे बीटचे पराठे टिफिनमध्ये न्यायला खूपच आवडतात, त्यामुळे आठवड्यातून 1 ते 2दा मी त्याच्याकरिता हे पराठे बनवतच असते. तुमच्या मुलाला टिफिनमध्ये कोणती रेसिपी न्यायला आवडते माझ्याबरोबर नक्की शेअर करा. बघा, हे सर्व पराठे आता छान भाजून झालेले आहेत. याच्या लेअर मी तुम्हाला दाखवते. बघा, अगदी घडीच्या पोळीप्रमाणे याच्या खूप सुंदर लेयर्स पडतात, त्यामुळे हे पराठे अगदी दिवसभर मऊ राहतात. बाहेरून थोडेसे खुसखुशीत आणि आतमधून अगदी मऊ हे पराठे राहतात. खायला तर हे फारच अप्रतिम लागतात. तुम्ही याला दही, टोमॅटो चटणी किंवा चिंचच्या चटणीबरोबर कसंही सर्व करू शकता. अगदी तुम्ही तसंच सुद्धा मुलांना दिलं तरी सुद्धा मुलं खूपच आवडीने हे पराठे खातात व पूर्ण टिफिन फिनिश करून येतात.
चला आता माझ्या मुलाचा टिफिन रेडी झालेला आहे, त्याला शाळेत पाठवते. तुम्ही सुद्धा याप्रमाणे बीटचे पराठे नक्की करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी कोणकोणत्या टिफिनच्या रेसिपीज बघायच्या आहेत मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुमच्याबरोबर त्या सर्व रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.